शिवसेना लोकांपर्यंत आपण वाढवत आहात, तर आपल्याला उमेदवारी मिळेल कितपत आपल्याला काय वाटतं?
आज आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मला एवढंच सांगायचं की ही जागा शिवसेनेला सुटणार आणि मला मी जेवढा प्रब दावेदार आहे तेवढा आमचे भाऊसुद्धा दावेदार आहेत. आम्ही एका मतानं आम्ही तिकिटाला मागणी केलेली आहे. ज्यालाही तिकीट भेटेल आम्ही एकमेकाच्या पाठीमागं भावावर वडिलासारखं आम्ही राहून ती सीट आम्ही आणण्याचं काम करणार आहे.
आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचं कारण काय साहेब? आपण अगोदर भाजप भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद सदस्य होतात.
मी मागच्या पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा मी भाजपचा राजीनामा दिला होता तेव्हासुद्धा मी सांगितलं होतं की मला भाजपमध्ये भाजप सोडण्याचं एकमेव कारण म्हणजे माझ्या घरगुतीचे घरगुतीमध्ये जे आलेले वैचारिक मतभेद आहेत ते एकमेव कारण आहे. जे सध्याचे जे माझे आम जे आमदार आहेत तुषार राठोड साहेब, त्यांच्याकडून आम्हाला जे किशनराव राठोडचे आम्ही वारसा आहोत, अधिकृत वारसा, त्यांना या संस्थेतून बाहेर काढण्यात आलं. आम्हाला कुठलीच कल्पना न देता, जे हे सर्व पुरं जनतेला माहीत आहे, तालुक्यात कोणालाही विचारा की बाबा ही संस्था जी आहे ही कोणी कमवली. मला तालुक्यातून दहा माणसं जरी म्हणले बा हे संस्था जरी त्यांनी कमवली असेल तर मी आजही मी माझी युद्ध माघार घ्यायला तयार आहे. आम्हाला कुठल्याच गोष्टीची कल्पना न घेता, आम्हाला विश्वासात न घेता ह्यांनी आम्हाला ह्या संस्थेतून बाहेर काढलं. ते एक कारण आहे. दुसरं कारण म्हणजे सध्याचं त्यांनी ज्या आमच्या आजोबांनी ज्या विचारानं त्यांना हा वारसा पुढं चालवण्यासाठी त्यांना उमेदवारी दिली होती, त्या वारसा चालवण्यामध्ये ते कुठे तर कमी पडत आहेत. त्यामुळं त्या विचारधाराच्या मी बाजूने नाही, त्यांच्या विरोधात मला जावं लागलं आणि त्यांनी मला विरोध जायला भाग पाडलं.
पण शिवसेनाच का निवडलेले? उद्धव बाळासाहेब ठाकरे असं म्हणजे शिव म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना का निवडली आपण?
फार फार अतिशय सुंदर प्रश्न तुम्ही विचारलात, कारण की त्या काळामध्ये मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता त्यावेळेस शिवसेनेमधून जवळपास बरेच काही खासदार शिवसेनेतून या सध्याचे जे महायुती युती सरकारच्या कपटी कारस्थानीमुळे इथले त्या शिवसेनेचे बरेच आमदार खासदार त्यांनी फोडले होते. तशा परिस्थितीमध्ये मी उद्धव साहेबांनाच तिकडे जाण्याचा मी निर्णय का घेतला, कारण की जे परिस्थिती माझ्यावर लादण्यात आलेली आहे, जो संघर्ष मी करत होतो तोच संघर्ष कुठेतरी उद्धव साहेबाच्या पण नशिबात आलं होतं आणि तो संघर्षाशी मी कनेक्ट झालो. मला दुसरं काहीच कारण नव्हतं, त्या संघर्षाशी मी कनेक्ट झालो आणि उद्धव साहेबाला भेटल्यानंतर मला कुठं तर त्यांच्यासोबत एक कनेक्शन तयार झालं, मला एक आपलंसं वाटलं. त्याच्यामुळंच मी तातडीने मी साहेबाच्या बंधनामध्ये मी अडकून गेलो.
पण तुम्ही म्हणलात की आमचे राजकीय म्हणजे आमचे कौटुंबिक वादविवाद आहे त्यामुळे मी सोडली आणि उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी मी त्यांच्या प्रभावाला मी जुळलो गेलो. पण जर तुमचे कौटुंबिक वाद जर समजा भविष्यामध्ये एकत्र झाले मग तुम्ही त्यावर तुमची भूमिका कसं असणार?
मी मागे सांगितल्याप्रमाणे हे जे हे मी जे पक्ष सोडला आहे हे केवळ आणि केवळ फक्त कौटुंबिक एकमेव वाद नाही, हे वैचारिक वादसुद्धा आहे.
बरं.
माझे आजोबा कैलासवासी किशनराव मकाजी राठोड साहेब आणि कैलासवासी गोविंदराव राठोड साहेबांनी जे वारसा, वैचारिक वारसा ह्या तालुक्यात चालवला होता, ते कुठली जात मानले नाही, कुठला भेद केला नाही, गोरगरिबाचे कामं त्यांनी केले, शिक्षणाची क्रांती आणली, शेवटच्या माणसापर्यंत त्यांनी विकास पोहोचवला. हा जो वारसा आहे ते कुठेतरी खंडित पडल्यासारखं मला वाटत वाटत आहे आणि तो वारसा पुढं नेण्याचं हे माझी एक तळ एक माझी तळमळ आहे आणि तोच वारसा चालवण्यासाठी मला एक वेगळी विचारधाराच मला घेऊन जावं लागेल.
त्यामुळे
त्याचमुळं मी मला त्यांच्याहून ॲटोमॅटिक दूर गेलो. मला काय मी असं काय प्लॅनिंग नाही केलं नाही, मला ॲटोमॅटिक चांगले ते त्यांची विचारधारा एकीकडे झाली, माझी विचारधारा एकीकडे झाली, असं झालं.
त्याच्यामध्ये समन्वयक माजी जिल्हा परिषद सदस्य दशरथरावजी लोबंदे यांनी सुद्धा मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे मागणी केलेली आहे. साहेब, आपलं काय आहे? ही जागा शिवसेना सुटू शकते का? आपलं काय मत आहे?
हो, या अगोदरच मी सांगितलं की बाबा शिवसेना, कारण का नांदेड जिल्ह्यामध्ये उद्धव साहेबांनी फक्त तीन मतदारसंघच बोलवलं होतं ना मुंबईला बावीस सप्टेंबरला, आणि त्या तीन मतदारसंघ म्हणजे मुखेड, कंधार आणि लोहा कंधार आणि उत्तर नांदेड, म्हणजे तीनच मतदारसंघाला बोलवले. याचा अर्थ ही जागा सुटल असं आम्हाला शा शंभर टक्के खात्री वाटते.
मतदारसंघ या मतदारसंघाविषयी आपल्याला काय वाटतं?
या मतदारसंघामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर अत्यंत आम्ही कोसो दूर आहोत. त्यांनी विकास फक्त रोड आणि टक्केवारीचा विकास केला, बाकीचा विकास कुठल्याच पद्धतीचा विकास झाला नाही. या ठिकाणी जर विकासाची जर भाषा बोलायची असेल तर इथलचं शैक्षणिक, आरोग्य आणि इथलचा शेतकरी, कष्टकरी, निराधार, बेरोजगार हे खऱ्या अर्थाने विकासाचं पर्व आहे. आता विकास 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 आता कुठं तरी त्या रोडा आणायच्या पंधरा वीस टक्के टक्केवारी घ्यायची, नारळ फोडायचे, याला विकास म्हणू शकत नाही आणि याला याला विकास म्हणणं हे चुकीचं राहील.
शिवसेनेची आत्ताच पत्रकार परिषद झालेली आहे. आज आपल्यासोबत आहेत मुखेड तालुका प्रमुख शिवसेना नागनाथ लोखंडे. आगामी विधानसभा मतदारसंघा मतदारसंघाविषयी आपलं काय मत आहे? शिवसेना जागा सुटेल काही?
आमची शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या समवेत बैठक झाली. त्यांनी आमच्या मतदारसंघाचा आढावा घेतला आणि नक्कीच शिवसेनेला ही जागा सुटणार आहे आणि शिवसेना पूर्ण ताकदीने ही मतदारसंघाची निवडणूक करणार आहे.
तालुक्यात
हे विकासाच्या नावाखाली केवळ जनतेच्या म- डोळ्यात धूळफेक करण्याचं काम चालू आहे आणि हा विकास केवळ गुत्तेदारांचा झालेला आहे, मतदारसंघाचा झालेला नाही.
बाईक बाईक चालू आहे, बाईक चालू.
आणि आज आपल्या शिवसेनेकडून दोन उमेदवार आहेत आणि काँग्रेसकडून पण अनेक जणांनी उम उमेदवारी मागितलेली आहे, याबद्दल आपल्याला काय मत?
हे बघा, आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं आमचे दोन्ही उमेदवार आहेत, पण दोन्हीपैकी ज्यांना उमेदवारी दिली त्यांनी दोन्ही एकमेकाच्या पाठीमागं पूर्ण ताकदीने थांबणार आहेत आणि ती निवडणूक आम्ही ताकदीने जिंकणार आहोत.
शिवसेना जिल्हा प्रमुख महिला आघाडी जनाताई नाकाडे आज आपल्यासोबत आहेत. ताई, या मुखेड कंधार मतदारसंघावर आपण दावा ठोकलेला आहे शिवसेनेकडून आहे, काय आपलं म्हणणं आहे?
मी बावीस तारखेला माझे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी यांच्यासोबत माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि माननीय खासदार विनायकरावजी राऊतसाहेब यांच्यासोबत आमची आढावा बैठक झाली आणि त्यावेळी आदरणीय पक्षप्रमुखांनी आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही तिन्ही मतदारसंघ सोडून घेणार आहोत आणि त्या दृष्टीनं कामाला लागा. आणि यामधून आमचे दशरथदादा लोहबंदे आणि माननीय संतोषजी राठोड या दोघांनी दावा केलेला आहे. पक्ष ज्यांना तिकीट देईल त्यांचं आम्ही सोबत निष्ठेनं तन मन धनानं आम्ही काम करणार.
तिकीट देईल. आपण ज्या प्रभा.